नमस्कार, मी सुरेश कुलकर्णी. आपण बघत आहात सूर सुरी जाहले. मागील व्हिडिओमध्ये म्हटल्याप्रमाणे डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकरांच्या स्वातंत्र्यासाठी लोकजागर करणाऱ्या ज्या काही कविता आहेत त्या आपण यात बघणार आहोत. तर स्वातंत्र्यासाठी ज्ञान अज्ञातांच्या अनेकांच्या बलिदाना इतकंच काव्यातून लोकजागर करणाऱ्या, जनतेमध्ये जोश, स्फूर्ती, आशा जागवून अगदी बाहू फुरफुरणाऱ्या, स्फुरण चढणाऱ्या अशा कवींचंही योगदान तेवढंच महत्त्वाचं असतं. तेव्हा स्वातंत्र्यपूर्व काळातील योगदान ज्यांनी ज्यांनी केलं त्या कवींपैकी डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकर किंवा ज्यांचा उल्लेख रामकवी म्हणून आपण आज सध्या करीत आहोत त्यांचंही तेवढंच मोलाचं आहे. आपण बघतो युद्धप्रसंगी लोकांमध्ये, सैनिकांमध्ये स्फुरण देणाऱ्या कविता किंवा पोवाडे निर्माण होताना आपल्याला दिसतात. भारत चीन युद्ध प्रसंगाच्या सुमाराला बासष्ट ते सदुसष्ट साधारणपणे या काळामध्ये ज्या काही कविता किंवा देशभक्तीपर काव्य जन्माला आली होती ते आपल्याला माहिती आहे. माणुसकीच्या शत्रुसंगे युद्ध अमुचे सुरू, जिंकू किंवा मरू, अशा किंवा उठा राष्ट्रवीर हो, सुसज्ज व्हा उठा चला, सशस्त्र व्हा उठा चला उठा, अशा या कविता शाळा कॉलेजेसमध्ये जागृती निर्माण करीत असत त्यावेळेस. तशाच स्वातंत्र्यपूर्व काळातसुद्धा लोकांमध्ये जागृती निर्माण करणाऱ्या कवितांपैकी रामकवींच्या सोळाव्या सतराव्या वर्षी देशभक्तीवर स्वातंत्र्यप्रेम व्यक्त करणाऱ्या आणि तरुणांना काही संदेश देणाऱ्या अशा कविता आपण आज बघणार आहोत. तेव्हा कुसुममाला या संग्रहाच्या मधून ह्या काही कविता आपण बघूया. यापूर्वी काही यातल्या बघितलेल्या आहेत. या संग्रहात अगदी सुरुवातीला ईशस्तवन आहे आणि ईशस्तवनानंतर लगेच दुसरी कविता महात्मा गांधी, पंडित नेहरू यांच्याविषयी कृतज्ञता व्यक्त करणारा असा एक पोवाडा आहे. तसं वर्धा आश्रमामध्ये डॉक्टर रामचंद्र महाराज पारनेरकरांची आणि महात्मा गांधींची तशी भेटही झाली होती, नंतर झाली होती. जे आणि त्यावेळी राजकारण, समाजकारण, धर्म, तत्त्वज्ञान इत्यादी विषयक चर्चा दोघांमध्ये त्यावेळी झालेली होती. म्हणजे डॉक्टर पारनेरकर गांधीवादी नव्हते पण पूर्णवादी होते, यात सगळं आलं.
आणि त्यावेळी महात्मा गांधींनी स्वातंत्र्यासाठी पत्करलेला जे काही मार्ग होता त्याचाही उल्लेख या कवितेमध्ये आलेला आहे किंवा या पोवाड्यामध्ये आलेला आहे. जनतेला उद्देशून रामकवी म्हणतात, उठा उठा हिंदूनो, उठा हिंदूनो सारे आता भेदभाव विसरू, एक मिळूनी सारे आता देशधर्म तारू. घ्या हो तुम्ही शुद्ध स्वदेशी खादी हाताची, शांत वृत्तीही करा आपुली मायमुक्तीसाठी. दारू सोडा, व्यसने तोडा, शरीर बल कमवा, देवी लक्ष्मी प्रसन्न करण्या देशी माल घ्यावा. चहा सोडा, गरजा मोडा, कॉफी कोको नको नको, डोळे उघडून समजून घ्यावे घात आपुला का होतो. देशासाठी कैदेत जाती कित्येक बंधू पहा पहा, मातेसाठी प्राण अर्पिती सत्यपुत्र ते आहा आहा. धन्य गेनू तो धन्य शूर तो भ्याला नाही मरणाला, सत्यमार्ग जो सत्य दाविला धन्य तोची झाला. अशी कविता. त्यानंतर तिसरी कविता आहे वीरांना उद्देशून. वीरा उठ, जणी उठ गड्या, जागे होई, उठ उठ हिंदवीरा उठ. झोप कशी येते बाळा आता, तव माता कैदी असता. या ठिकाणी भारतीय स्वातंत्र्याकरता म्हणजे रामकवींच्या युवा मनामध्ये पारतंत्र्याच्या बेड्या झुगारण्याकरता असणारी जी काही तळमळ आहे ती या ठिकाणी त्यांची प्रतिभा दिसून येते. जे हिंदुस्थान या व्यापक अर्थानं हिंदूंचे बच्चे अशी या ठिकाणी प्रतिमा दिसते. म्हणजे जातीच्या संकुचितेला थारा नाही आहे. उच्च नीच, गरीब श्रीमंत, काळा गोरा, सवर्ण निम्नवर्ण वगैरे अशा स्वरूपाच्या बेकीपेक्षा एकीचा मंत्र या ठिकाणी दिलेला आहे. तेव्हा मातृभूसाठी केलेली ही कविता आहे. झोप कशी येते बाळा आता, परदास्याची बेडी पडली पायी, मग झोप कशी तुझी येई. चहूबाजूने स्वैर चिता जळताना बा घोरत पडला तू ना, उठ उठ हिंद आता, सुखवाया आपुले माता, मज नकोच वचने आता, का लाज तुला वाटे नारे काही, जीवाविण पडल्या देही.
या हिंदवीराला उद्देशून भारत माता म्हणते, माता त्या वीराला जागा करताय, उठ, तू झोपलायस का? मी पाजेना पान्हा मृतपुत्राला, कर्तव्य विसरला त्याला. जे खाता ते अन्न असे बा साचे, ते रक्त पिता मातेचे. हे ऐकून घ्या, उठा उठा तरी आता, झोपा या कसल्या घेता. ना तुम्ही हिंदूचे बच्चे असाल खरोखर सच्चे, दावाल शौर्य पूर्वीचे, का होऊनी भूते भात हा खाता. का होऊन या भूते भात हा खाता, भूत होऊन भात का खाताय? मरणोन्मुख माता असता, परदास्याचा रोग काढण्यासाठी एकीचे लागा पाठी. तो सोडून द्या सारा आता भेद, होतो मज त्याचा खेद. मी श्रेष्ठ असे जातीने हा नीच, मानिजो खरा तो नीच. चल उठ उठ बा आता, उठवते तुला तव माता. झोप बा पुरेई आता, चल उठ चल उठ गड्या, उठ गड्या घोड्यावर हो स्वार, धर एकीची तलवार. शौर्य गीत असं आपल्याला म्हणता येईल. अशी ही तिसरी कविता. तसंच एका अभंगातून ते व्यक्त करतात. हा अभंग एकतीस साली नोव्हेंबर महिन्यात केलेला आहे. त्या अभंगातून मागणं काय मागतात ते बघा, शेवटच्या काही ओळी त्या सांगतो, त्यावरून आपल्याला पूर्ण कवितेची कल्पना येईल. मागणे मी आता मागतसे देवा, येणे उद्धराया मायभूमी. राष्ट्र पुढाऱ्यांना देई यश नाथा, दुहीशी तू आता जळू देणे. मागणे मी आता मागतसे देवा, येणे उद्धराया मायभूमी. अठ्ठावीसव्या साक्षेप या कवितेत देखील तरुणांना काही ते संदेश या ठिकाणी देताना आपल्याला दिसत आहेत. इंदूरच्या एका विद्यामंदिरामध्ये त्यांनी केलेली ही कविता आहे, सरल विद्यामंदिरात. होई दूर आता, होई दूर आता अशा भडकत्या चिंता तलापासून, राही स्थिर न धीर सोड अगदी ठेवोनी उक्ती मनी. जे आत्म्यास पवित्र वाटत तुझ्या ते तू करी सर्वदा, निंदो निंदक वा करोत छळही सोडीन ध्येया कदा. आपल्या ध्येयापासून दूर जाऊ नकोस. जे मनाला पटेल ते लोकार्थ म्हणून जे करणं ते काही बरोबर नसतं, पट वाटेल तसं. ते म्हणताना असं म्हणतायत, जे नाही पटले मनास करणे लोकार्थ हे उक्तना.
जे नाही पटले मनास करणे लोकार्थ हे उक्त ना, भ्याडांची रीत ही असे तरुण हो वीरांची साचारना. ही भ्याडांची रीत आहे, वीराची रीत काय ती अवलंबन करा आणि साक्षेप बाळगा जगताना. तसेच एक भवानीची हाक म्हणून जी कविता आहे, अलोट कल्पेश्वराचं मंदिर इंदूर या ठिकाणी त्यांनी ती रचली आहे. शिवराया हो या या आता घाबरली माता, या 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 आता घाबरली माता, भवानी तुमची प्रिय सखी रडते नाथ या आता, पिडे बिचारी विरहाग्नीने दुजा नसे त्राता, या या आता. मर्दवीर हे कोणी नाही शंढ इथे सारे, एक हातची दस हत्तींना उचलो जाणे पोरे, मातेने दिदली जी तुम्हा शत्रू शासनार्थ, स्वर्गी जाऊनी स्वस्थ झोपला काय त्यात स्वार्थ. तिचे पुरवले कोड राजसा पाजुनी अतिरक्ता, गाय हाय ती जाहली खाते परकीय लत्ता. देश शत्रूच्या छातीवरती राया नाचविली, हाय अरे रे शीर तिचे ते परक्या पायाखाली. रणांगणी तू काळ्या रात्री बिजली चमकविली, अंधाराचा गंज चढून या बहीण दुजी झाली. काही काळ हा जिने घातला स्वमातृसेवेशी, वस्तुसंग्रही परदेशी ती नाटकशाळा जैशी. किती स्त्रियांची लाज राखिली प्राणांवर स्वार, तोची आजी का स्वस्त्रीसाठी घेई माघार. परस्त्रीकरिता नजर तुला रे तियेस बंदी अली, आज निंदिली परक्याने तव बुद्धी कशी गेली. धर्मनीती रे शिवरायांची कुठे आता गेली, धैर्य शौर्य आणि वीर्य तुझे ते कोठे रे मेली. मर्दवीरा रे शंढ कसा तू झाला या काळी, भरी बांगड्या भरी बांगड्या लाज राखवा चांडाळी आली. जिणे कंठणे नको असे जिणे कंठणे नको असे बा रव रव ह्या नरकी, अपमानाची सीमा जाहली तोडून घे तोडून घे डोकी. शंढाची पत्नी बा त्याहुनी बरे मरण जवती, सोडीव मजला ठार मारवा हीच असे प्रणती. अग बाई ग राग तुला रे आला का माझा, मम हातून का प्रमाद काही घडला का रे तुझा. कारण ऐसा स्वभाव तव ना क्षमा हिला द्यावी, व्यर्थ बोलले अपशब्दाला दुःख दिले केवी. शिवराया हो या या आता घाबरली माता, या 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 आता.
चला बंधूंनो अशी एक एकोणचाळीसवी कविता आहे. भर दुपारी केलेली आहे, बत्तीस साली, एकोणीसशे बत्तीस साली. चला बंधूंनो या करू देशकार्या, खादी वापरू देश उद्धरू, एकीला धरू उठा आर्या. त्यावेळेस महात्मा गांधी, खादी, सत्य अहिंसा हे सगळं प्रचारात आलेलं होतं. त्यातून सारेच भारावलेले होते हिंदुस्थानातले. शांती ही धरा, शौर्य ते करा, उद्यमा वरा, चला बंधुनो या करू देशकार्या. असहकारिता मार्ग हा आता सत्य ह्या मता, धरू आर्या चला बंधुनो करू या देशकार्या. काही चळवळी मागती बळी, काही चळवळी मागती बळी, चढविती सुळी, त्यजू आर्या चला बंधुनो या करू देशकार्या. सत्यमार्ग हा सत्य दाविला गांधीजी पहा, नमो सूर्या, चला बंधुनो या करू देशकार्या. चला बंधुनो या करूया देशकार्या. स्वधर्म स्वधर्म सांगणारा एक श्लोक रूपी एक चारोळीची कविता बघा. सदा चिंतनी माय भूमी वसावी, तशी धर्मकारी तनुही झिजावी, असे यत्न होवोत माझे कडून, प्रभो प्रेम राहो स्वधर्मी जडून. हा एक श्लोक भुजंगप्रयात वृत्तामध्ये कवीच्या मनाचा आरसा प्रतिबिंब दर्शवणारी अशी कविता. म्हणजे आपल्याला मनुष्यजन्म प्राप्त झाल्यानंतर आपण काय करायला पाहिजे, आपला स्वधर्म ओळखून त्याप्रमाणे आपली वागणूक ठेवली पाहिजे. अल्पाक्षरी पण आशयघन दर्शवणारी अशी ही स्वधर्म सांगणारी ही कविता आहे. तरुणांच्या मनामध्ये एक बंधुभाव निर्माण करणारी अशी एक कविता. नाचू बागडू आनंदाने, परिवारातील नात्याने, फुले होऊया एकत्वाची, जीवन भरूया कर्तृत्वाने, जाळून टाकू पापाला, चित्ती साठवू पुण्याला, तिन्ही भुवन समीप येतील बंधुत्वाला जपण्याला. हा बंधुभाव निर्माण करण्याकरता. त्याचप्रमाणे पुढील एक सहासष्टवी कविता आहे, मायभू स्वतंत्र ही करणार.
मायभू स्वतंत्र ही करणार. काढणे दोष बंधूचे हे खूळ फुक्या वादाचे, खोडून आम्ही लढणार, मायभू स्वतंत्र ही करणार. सोडूनी दुष्ट रूढीला वाढवू बंधुप्रेमाला, आम्ही सर्व एक होणार, मायभू स्वतंत्र ही करणार. तोडूनी दोष पूर्वीचे वाढवू ज्ञान देशाचे, उन्नती करून घेणार, मायभू स्वतंत्र ही करणार. स्वप्नातून जागे होऊ, स्वप्नातून जागे होऊ, सत्यसृष्टीला त्या पाहू, आम्ही सत्वचोर होणार, मायभू स्वतंत्र ही करणार. सिंहाचे छावे आम्ही, शठ खोले सत्य हे तुम्ही. सिंहाचे छावे आम्ही, शठ कोल्हे सत्य हे तुम्ही, गर्जना फिरुनी करणार, मायभू स्वतंत्र ही करणार. जोवरी आम्हाला सुस्ती, साधुनी पुरी घ्या मस्ती, हुशार हुशारी येणार, मायभू स्वतंत्र ही करणार. मृगराज जरठ हा झाला, तो पुरे असे कोल्ह्याला, हे ध्यानी घ्या सरकार, मायभू स्वतंत्र ही करणार. इंग्रजी सत्तेला बजावलाय. या मायभूमीचेसाठी प्राणांच्या बांधू गाठी, येऊनी रणी लढणार, मायभू स्वतंत्र ही करणार. आम्ही पुत्र पौत्र वीरांचे, कार्य हे लढाया त्यांचे, कर्तव्य करून मरणार, मायभू स्वतंत्र ही करणार. मरणाची भीती नाही, षंढांची पोरे काही, मर्दानी मर्द निघणार, मायभू स्वतंत्र ही करणार. स्वातंत्र्याचा जोश त्या काळात निर्माण करण्याकरता बत्तीस साली केलेली ही कविता आहे. तशीच राष्ट्रसंध्या या नावानं असलेली जी कविता आहे त्यात संध्येतील सर्व विधी म्हणजे अगदी आचमनापासून तर अर्घ्यदान, नंतर आपण मग गायत्री जप आदी जे काही करतो ते सगळं, तेव्हा हे सारे सारे झाले, हे सगळं करून झालं, अर्घ्यप्रदान झालं, प्राणायाम झाला, पुन्हा गायत्री मंत्राचा जप झाला. पण ते कशा पद्धतीने वर्णन केलेलं आहे ते जरा बघूया.
झाले पूर्ण अर्घ्यदान, करी मी गायत्री ध्यान, देवते करू तव स्तवन, उगवेल स्वातंत्र्याचा दिन. पृथ्वी हा मंत्र म्हणू, सुजला सुफला ध्यानी आणू, प्रेमे तवगे ध्यान धरू, प्रिय मातृभू अंती स्मरू. करणे आम्हा जपतप, जाळणे असेल ते पाप, तत्सवितुर्वर हा मंत्र म्हणू, देशाची स्थिती चित्ती आणू. दशेंद्रिय ही दशमंत्र, वाहू लाग संपले तंत्र, झाला गायत्री मंत्र, करू ही मायभू स्वतंत्र. झाले जपतप हे सारे, नाव हे पापाचे बा बुरे, आता हो तू आम्हा पावन, उगेल स्वातंत्र्याचा दिन. अशी राष्ट्रसंध्या केली. म्हणजे सुरुवात राष्ट्रसंध्या करू आचमन, उगवेल स्वातंत्र्याचा दिन. त्यानंतर सगळं केशव नारायण माधव गोविंद असं मसू कृष्ण मधुसूदन असे करून त्या त्या वेळेला स्वातंत्र्याचा छंद किंवा राष्ट्रध्वज, त्याचप्रमाणे दुष्टावरती क्रुद्ध होऊन पारतंत्र्य उचित नाही किंवा स्वातंत्र्याचं केंद्र जन हे म्हणताना सगळे त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. श्री हरी श्रीकृष्णा उभारी भारत युद्धा पुन्हा, करी तुझला हा प्रणाम, पुढती करू प्राणायाम, झाले पूर्ण आचमन, उगवेल स्वातंत्र्याचा दिन. अशा पद्धतीनं संध्येची वंदना जी असते किंवा संध्येचा जो विधी असतो तो विधी संध्येचा हा राष्ट्रप्रेम किंवा स्वातंत्र्यप्रेम निर्माण करण्याकरता या विशिष्ट प्रकारची राष्ट्रसंध्या अशी एक कविता आपल्याला दिसते. स्फूर्ती निर्माण करणारी अशी एक स्फूर्ती कविता आहे. तोडा बेकी जोडा एकी, रूढी व्यवहारा सोडून या, चला देशकार्याला आता शिर हातावर घेऊन या. दुष्ट रूढींचे गुलाम सारे होऊन बसणे योग्य नसे, येऊन करणे देशकार्य जन्माचे हे सार असे. उठा उठा तर बांधा कमरा देशासाठी खपण्याला, वीर शिवाजी शूर बाजितो पहा तयांच्या धैर्याला. या पुत्र तुम्ही वीरांचे आहात फुका नावाचे, हक्कासाठी रडण्याचे, हवा असे तर हक्क तुम्हाला मार्गाने या चालूया. तोडा बेकी जोडा एकी, रूढी व्यवहारा सोडून या. आपण ज्यांचे पुत्र म्हणवे तो राखू त्यांच्या नावाला, ध्येय आपुले असू द्या चला लागू मग कार्याला. मंडूक वृत्ती सोडून या तर ज्ञानमार्ग तो खुला करा, आपण सारे पुत्र वीरांचे तेच ध्येय बा धरूच करा. सिंहाचे तुम्ही पुत्र गड्यांनो, नका मेंढरे बनू नका, शिक्षण घेऊनी हुद्दा मिळवा वृथा कल्पना करू नका. शुक होऊनिया बसू नका, पोपटपंची असे फुका. धैर्य शौर्य कर्तव्य शिका, उद्यम करुनी आळसा सोडा. अपयश येईल सोडू भया, अपयश येईल याची भीती सोडा. तेव्हा काहीतरी व्यवसाय उद्योग करा, आळस सोडा. तोडा बेकी जोडा एकी, रूढी व्यवहारा सोडून या. विद्या जगती एकच उरली. कोणती? विद्या जगती एकच उरली, बी ए एम ए होण्याची, यातच सारे ज्ञान वसे, वृथा कल्पना वेड्यांची. नाना विद्या तशा कला त्या, भरभराट करू देशाची. शिकू गड्यांनो अंगी बाणून व्यापक वृत्ती ज्ञानाची. हवा कशाला डौल वृथा मग श्रीमंतीचा जगामध्ये, देश दरिद्री देश दरिद्री आपण त्यातील कळे जगाला असे मुदे. शिकू कला शिकू कला अन कुशल बनू, देशाला मग पुढे आणू, दारिद्र्याला दूर हणू. चला बंधूनो उठा गड्यांनो, वेळ कशास्तव करता या. तोडा बेकी जोडा एकी, रूढी व्यवहारा सोडून या. तेव्हा केवळ डिग्रीला महत्त्व नाही, तर काही सर्वांना नोकऱ्या मिळणंही शक्य नसतं. तेव्हा उठा, काहीतरी आपण व्यवसाय करा आणि एकी सर्वांना दाखवा आणि देश पुढे आणण्यासाठी झटा, दारिद्र्य दूर करा, असा संदेश या कवितेतून दिसतो. असंच म्हणता म्हणता शिक्षित सभ्य असं म्हणणार का बंधूंना उद्देशून म्हणताना ते म्हणतायत पुढच्या कवितेत असे का, या कवितेत म्हणतायत, शिष्टाचार कळे शिष्टाचार कळे ना देही वळे, तो कशामुळे अज्ञाने, ते सर्व कळे परी का न वळे, तुम्ही शहाणे अधिक सांगणे न लगे त्याने तुम्हाला. अहो दिसू टवाळ आणि असू मवाळ, हेच ध्येय की त्रिकाळ कळले का? तर मित्र हो, अशा या कवितांचे एक झलक म्हणून आपणास दर्शन घडवलं आहे. आपणाकडे तो ग्रंथ असेल जरूर वाचावा, नसेल तर विकत घेऊन वाचावा किंवा कोणाकडून तरी वाचण्यापुरता घ्यावा अशी शिफारस करावीशी वाटते. हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या परिवारात मित्रमंडळींमध्ये जरूर शेअर करा, पाठवा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती की अजूनही हे सूर सुरी झाले हे चॅनल ज्यामार्फत आपण हे ऑडिओ व्हिडिओ ऐकता येत आहेत ते सबस्क्राईब करावं. आत्तापुरतं एवढंच. पुढे व्हिडिओ बघू अजून काही थोड्या त्यांच्या काही कविता ज्या तत्त्वज्ञानात भरलेल्या.